हेडफोन घालात तांकां, तो सिस्टम घालात आनी आख्खे रात नाचात. आमच्या लोकांक त्रास काय प्रॉब्लम ना. Music goes on beyond 10 o'clock and it goes on and on at this their heart rate increases. घरांतले जनेलां आनी दारां वायब्रेट जातात.
गोव्यातील वागातोर किनारी भागात रेस्टॉरंटच्या नावाखाली क्लब चालवून रात्रंदिवस कर्णकर्कश आवाजातील संगीत पार्ट्या आयोजित केल्या जात आहेत. यामुळे संतापलेल्या नागरिकांनी आमदार डिलायला लोबो यांच्या नेतृत्वाखाली 14 ऑगस्ट रोजी police स्थानकावर मोर्चा नेला. याप्रसंगी स्थानिक सरपंच आणि पंचायत सदस्यही उपस्थित होते. तिथं त्यांनी प्रभारी police निरीक्षक परेश नाईक यांना निवेदन सादर केलं. रात्री 10 वाजल्यानंतर जर रेस्टॉरंटमधून आवाज आला तर गप्प बसणार नाही, आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोठावू, असं यावेळी आमदार डिलायला लोबो यांनी ठणकावून सांगितले. पंचायतीकडून बार अँड रेस्टॉरंट चालवण्यासाठी परवाने घेतले जातात. त्यानंतर ते दिल्ली, मुंबईतील व्यावसायिकांना भाडेपट्टीवर दिले जातात. या परप्रांतीय व्यावसायिकांना गोव्याच्या संस्कृतीशी अजिबात देणं घेणं नसतं. सर्व नियम धाब्यावर बसून ते रेस्टॉरंटऐवजी क्लब चालवून पर्यटकांना संगीत पार्ट्यात नाचवतात. दिवसरात्र हे संगीत लावून धागडधिंगाणा चालू असतो. यामुळं स्थानिक शांतता बिघडते. गोव्यात पर्यटकांनी जरूर यावं, त्यांनी मौजमजा करावी, पण शांतता भंग केल्यास खपवून घेतलं जाणार नाही. हे क्लबवाले कानठळ्या बसवणारे संगीत वाजवतात. या व्यावसायिकांना लगाम लावण्यासाठी सरकारनं क्लब धोरण लागू करावं, अशी मागणीही आमदार डिलायला लोबो यांनी केली आहे. याविषयी त्या मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्याशी चर्चा करणार आहेत. दरम्यान डिलायला लोबो यांचे पती आमदार मायकल लोबो यांनी कांदे, बटाटे, मिरच्या आणि सिलेंडर घराकडून घेऊन गोव्यात पर्यटनासाठी येणाऱ्यांवर बंदी घालण्याची मागणी पावसाळी अधिवेशनात पर्यटन मंत्र्यांकडे केली होती. आता आमदार डिलायला यांनी केलेल्या मागणीवर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.